नमस्कार, मी प्रवीण तायडे. लय दिवस झाले राहतो परतवाड्यात. जरासं का आता असं वाटलं की एखादा भाव घर गिर घ्या, घर घ्यायसाठी सर्वात पहिले लागते प्लॉट. लय दिवस झाले परतवाडा शहरात एक प्लॉट पाहायची इच्छा होती, तर एक AsthmaSiddhi जवळ, AsthmaSiddhi साऱ्याला माहित आहे, एकदम पतित पावन असं ठिकाण आहे. म्हणजे लेकरू झालं त्याची साऱ्यात पहिले अधिकृत जी आंघोळ असते ते AsthmaSiddhiला केल्या जाते. कारण त्या ठिकाणी जर आंघोळ केली माणसानं, माणसाशी म्हणजे लेकरू जे असते ना त्याच्या शरीराला कोणत्या समजा ते खाज खुजली जे असते ना, शारीरिक व्याध्या कमीत कमी होतात, म्हणून साऱ्यात पहिले आंघोळ केल्या जाते. पण मी आज आलो एका ठिकाणी प्लॉट पाहायसाठी, एक कृष्णा व्हॅली म्हणून AsthmaSiddhi जवळ नवीन एक डेव्हलपमेंट प्रोजेक्ट होत आहे. मला जरासं बरं वाटणार पाहिलं बा, काय राजू ते पिक्चर हे नाही काय तारक मेहता उलटा चष्मा तशा सारखं या ठिकाणी गेट आहे. आणि या ठिकाणी सध्या की नाही डेव्हलपमेंट चांगली चालू आहे, म्हणजे रोड गिरही चांगला दिसून आला मला, एकदम सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट जे मला दिसली की नाही या ठिकाणी ते म्हणजे या ठिकाणी की राजू चारी या धुऱ्याने एकदम कंपाऊंड बांधून ठेवलं ना बा, या धुऱ्यावर पहा तुम्ही धुत्या हातावर पहा पूर्ण असं कंपाऊंड बांधून ठेवलं आहे. म्हणजे या पूर्ण जो हा प्रोजेक्ट आहे, या पूर्ण पूर्ण प्रोजेक्ट जो प्रोजेक्ट आहे या ठिकाणी पूर्ण असा कंपाऊंड करून ठेवला. आणि या ठिकाणी जर विचार केला तर सध्या डांबर रोडचं तुम्हाला बांधकाम चालू दिसते बा, इकडच्या बाजूला भाई एकदम ठोकळशी गिट्टी आणली आणि त्याच्यावर सध्या डांबर रोडचं काम चालू आहे. नेमका या प्लॉटचं स्ट्रक्चर कोणा पद्धतीचं आहे, आपल्याला जर पटला तर आपण प्लॉट घेऊन घेऊ. या प्लॉटची माहिती काय आणि कोणत्या कोणत्या फॅसिलिटीज आपल्याला भेटणार आहेत ते आपण ते या ठिकाणी जे प्लॉट देणारे भाऊ आहेत की नाही त्याच्यासोबत चर्चा करणार आहोत. या ठिकाणी जे लेआउट पाहायसाठी आलो म्हणजे प्लॉट पाहायसाठी मला दादा भेटले. दादा, Gavran ninety स्वागत आहे. आता मी तुमच्या इथं आलो प्लॉट घ्यायसाठी, मला तुमच्या इथं प्लॉट घ्यायचा आहे. तुमच्या इथं प्लॉट म्हणजे काय तुमची स्पेशालिटी जरासं सांगा ना मला.
यामध्ये दादा असं आहे प्रवीण दादा, आधी तर तुमचं आमच्या कृष्णा व्हॅलीमध्ये स्वागत आहे. आमचा हा परतवाड्यात पहिलाच प्रोजेक्ट आहे आणि त्यानंतर आम्ही जे या लेआउटमध्ये जे डेव्हलपमेंट करून देतो म्हणजे ते सर्वच टोटली सुविधा करून देऊन राहिलो. आणि हे जे लोकेशन आहे आपलं AsthmaSiddhiच्या मंदिराच्या जवळच आपलं लेआउट आहे, म्हणजे अमरावती रोडपासून दोनशे मीटर मधात आणि मंदिर थोडंसं समोर आहे, त्याच्या आधी आपलं लेआउट आहे. आणि यामध्ये तुमचा प्लॉट घेण्याचा एकच म्हणजे जे सुविधा देऊन राहिलो आम्ही, म्हणजे यामध्ये आजूबाजूचा जे निसर्गरम्य वातावरण आहे, आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे. आम्ही म्हणजे लेआउटमध्ये जे नॅचरली झाडं वगैरे जे आहे ते आपण म्हणजे काहीच तोडलं नाही. यामध्ये म्हणजे जसं तसं थंडावा आहे आज, म्हणजे आजूबाजूला म्हणजे गावरानी शब्दात जर बोलायला गेलो तर म्हणजे वातावरण एकदम वातानुकूलित आहे, चांगलं वातावरण.
आता मी तर राजा लय ठिकाणचे मॅटर पाहतो ना बा, लेआउट करतात सांगतात हे देऊ ते देऊ ते देऊ, आणि राजू पावसात जर गेलं की नाही तर माणूस टोंगा लोक फसते ना. असं नाही झालं पाहिजे बा तुमच्या इथं प्लॉट ते घेतो मी.
नाही नाही दादा, आता तुम्ही पाहून राहिले आम्ही आपल्या लेआउटमध्ये जे डेव्हलपमेंट करून म्हणजे रोड जे बनवून राहिलो, म्हणजे जसं की यामध्ये पूर्ण पाच लेअरचा पूर्ण डांबरीकरण रोड करून राहिलो आपण आणि पक्के डांबरीकरण रोड, म्हणजे तुम्ही घरून निघाले आमच्या साईट पर्यंत जरी आले तर तुमच्या पायाला माती नाही लागणार असा रोड.
पावसाळ्यात
पावसाळ्यात पूर्ण पावसाळ्यात म्हणजे केव्हाही या, म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमच्या प्लॉट पर्यंत पूर्ण डांबरीकरण रोड आहे.
दादा कसा आहे माणूस की नाही राजू एकदम जवळचा पैसा गुंतून की नाही लेआउट गिआउट घेते ना पा, इतके वज्र वाक्य होता, तो बोर केला तर पाणी नाही लागत.
बरोबर.
आता तुम्हालाच माहिती आहे पाणी म्हणजे जीवन आहे, पाण्यासाठी आपल्याला काय सुविधा आहे सांगा मला.
यामध्ये दादा बघा, आमचे टोटल एकशे सत्तावीस प्लॉट आहे त्यामध्ये आणि एकशे सत्तावीस प्लॉटला म्हणजे आम्ही पूर्ण वॉटर म्हणजे कनेक्शन नळ काढून दिलेले आहे.
हम्म.
म्हणजे आणि आमचं गार्डनमध्ये बोरवेल केलेलं आहे, त्या बोरवेलहून पूर्ण नळ कनेक्शनला भरपूर पाणी चालू आहे.
हम्म.
आमचं आता जे लेआउटचं जे पूर्ण कामही जे चालू आहे ते आमच्या पूर्ण लेआउटवरच चालू आहे.
हम्म.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी आहे, जीवनाचा महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी आहे.
हम्म.
आणि त्यामध्ये कसं आहे, आम्ही भरपूर म्हणजे लेआउटमध्ये पाणी पाण्याचा काही प्रॉब्लेमच नाही, वॉटर लेवलही चांगली आहे आणि पाणी भरपूर आहे.
हा.
आणि यामध्ये
नाही नाही पण आता कसं आहे, तुम्ही जर सांगून राहिले की बा वॉटर लेवल भरपूर आहे तर मग बोरगीर करावं लागेल का मला या ठिकाणी?
नाही, यामध्ये बोरवेल करायचं काही कामच नाही. एक दीड लाख रुपये जो दोन लाख रुपये तुम्हाला बोरवेलचा येणारा जो खर्च आहे तो असं समजा तुमचा आजच वाचून गेला.
हा. हा.
म्हणजे आमचं बोरवेल आहे, पूर्ण प्लॉटला नळ कनेक्शन आहे, म्हणजे भरपूर पाणी आहे, म्हणजे यामध्ये काही प्रॉब्लेमच नाही आहे.
हा.
तुम्ही आता आले, तुम्हाला आम्ही नळ पण म्हणजे तुम्हाला दिसूनच राहिले, प्रत्येक प्लॉटवर नळ कनेक्शन वगैरे सर्वच रेडी आहे.
दादा कसं आहे, लेआउट घेतलं तर त्या ठिकाणी लेकरं बाकराले खेळायला जरासं ग्राउंड घेऊन पाहिजे ना, आणि लेकरं पाठवतात ना घरी आजकाल तर मोबाईलच तर पाहतात बा, पोट्टेतून पाहत असाल तर.
हो बरोबर.
तर लेकरासाठी काही स्पेशल सुविधा ठेवली का नाही? कसं आहे त्यात घरी म्हातारा माणूसला त्याला जरासा जीव रमवायला एखादं ठिकाण पाहिजे.
अरे दादा, आम्ही आता तुम्ही कृष्ण व्हॅली मधलं आमचं तुम्ही गार्डन तर पहा हो, इथलं जे डेव्हलपमेंट आहे गार्डन मधलं, यामध्ये म्हणजे एकदा कष्ट म्हणजे कोणी जरी येऊन बसला तर एक तास जाणारच नाही आमच्या गार्डन मधून.
हम्म.
म्हणजे यामध्ये पूर्ण पे म्हणजे जे जॉगिंग ट्रॅक बनवलेलं आहे आम्ही, पूर्ण पेवर ब्लॉक लावलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर पूर्ण बगीचा आहे, त्यामध्ये लॉन वगैरे सर्वच करून राहिलो.
हम्म.
त्यानंतर गार्डनमध्ये जे कंपाऊंड वॉल आहे ते आमचं पूर्ण मजबूत कंपाऊंड वॉल आहे, जे कॉलमच्या भिंतीपासून आम्ही पूर्ण बनवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये मन रमण्याकरिता मंदिर वगैरे आपण हे सर्व इथं तयार करून राहिलो.
आता तुम्ही राजू एवढं सांगितलं की एकदम मला नळ कनेक्शन घ्यायचं काम नाही, पोट्टे पाट्टे खायला मस्त गार्डन आहे, मंदिर या ठिकाणी आहे, एकदम कळ्यांग तुम्ही सिमेंटचा रोड देऊन आले, आपला डांबरचा रोड देऊन राहिले. रेट तर राजू वज्र रेट ठेवला असेल तुम्ही बा, परवडलं पाहिजे ना माझ्यासारखा सर्वसाधारण माणूस आहो ना मी.
नाही, यामध्ये दादा कसं आहे, सर्वांना परवडण्यासारखे आपले भाव राहतील. म्हणजे भाव म्हणजे आमचे निघाले ओपन झालेले आहे भाव, म्हणजे नऊशे एक्केचाळीस पासनं तर नऊशे एकसष्ट पर्यंत आम्ही भाव काढलेले आहे.
हा.
यामध्ये जशी जे साईज आहे आमच्या प्लॉटची, आमच्याकडे फुटामध्ये सांगायला जर गेलं तर नऊशे, आठशे, हजार, अकराशे, बाराशे तर दोन हजार पर्यंत अशी वेगळी वेगळी साईज आहे.
हा. हम्म. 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 आता मला एक हजार या ठिकाणी प्लॉट घ्यायचा राजू, साडेनऊ लाख रुपये येतात ना, माझ्यासारख्या सर्वसाधारण माणसाकडे एवढे पैसे आज नाही आहेत ना, तर याच्यासाठी काही तुम्ही फायनान्सची सुविधा करून आले का सांगा ना जरासं.
यामध्ये दादा असं आहे का, आज सर्वसामान्य माणसाची सर्वांची इच्छा असते की आपलं एक प्लॉट व्हायला हवं, बरोबर आहे.
हां. हां.
आणि आपण यामध्ये जे म्हणजे लोन सुविधा जे ठेवलेली आहे, म्हणजे आम्ही यामध्ये बारा महिन्याची मुदत देऊन राहिलो कस्टमरसाठी.
हम्म.
म्हणजे त्यांनी प्लॉट खरेदी केल्यानंतर तर त्याला बारा महिन्याचे आपण हप्ते पाडून देऊन राहिलो.
हम्म.
यामध्ये आपले एन ए टी पी सर्व सँक्शन लेआउट असल्यामुळे इथे बँक सुविधाही तुम्हाला उपलब्ध आहे.
हम्म.
ज्या आम-, म्हणजे आमचं उद्याला म्हणजे बारा बारा पाच दोन हजार चोवीसला आमचं उद्या शुभारंभ आहे.
हम्म.
इथं आमच्या केनोपी वगैरे सर्व लागतील बँकेचं.
हम्म.
म्हणजे एक कस्टमरचा जे प्लॉट घेणारा जो आमचा ग्राहक आहे त्याचा एकदम कश म्हणजे विश्वासच आमच्या यावर म्हणजे भरपूर दिसेल त्याला.
हम्म.
म्हणजे इथं बँकेची सुविधा, त्यानंतर बारा महिन्याचे हप्ते आमचे आणि बाकीचं ते तुम्ही सांगूनच राहिले यामध्ये.
तर परतवाड्याच्या अष्टमा सिद्धीजवळ मी आज एका ठिकाणी प्लॉट पाहायसाठी मला जरा एरिया मस्त वाटला. काय राजू बाबा, सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असते की एखाद्या ठिकाणी एखादा प्लॉट घेऊन त्या ठिकाणी एखादं लहान चुकलं घर बांधा. तर या ठिकाणी मला सर्वात महत्वाची गोष्ट जे पटली की नाही ते म्हणजे या ठिकाणचा रेट, की एवढ्या चांगल्या एरियात म्हणजे हजार रुपयाच्या अंदर तुम्हाला रेटमध्ये भेटते. आणि सर्वात महत्वाची गोष्ट कशी आहे, आजकाल लय ठिकाणी जर आपण गेलो की नाही राजीव, प्लॉट जर घ्यायला गेलो रस्ताच नाही ना बाबा, आणि टोंगा एवढा माणूस फसते ना त्यात. तर या ठिकाणी जो रोड बनून राहिले हे सारा सारा डांबर रोड आहे. याशिवाय प्रत्येक माणसाच्या घरी वैयक्तिक नळ कनेक्शन आहे. तर पहिल्यांदा प्लॉट घेतला की त्या ठिकाणी पहिल्यांदा ते भोग पाडून बोर पाडून बोर करून पहिल्यांदा आपल्याला पाण्याची व्यवस्था करावी लागते. पण या ठिकाणी ते तुम्हाला घ्यायचं टेन्शन नाही आहे. एक आणखीन गोष्ट की लहान लेकरासाठी खेळासाठी भल्ला मस्त गार्डन आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल शांत निरव असणे, थंडगार आहे ना आबा, ऊन जर म्हणसाल तर खयखय तर पुन्हा इतकं असून या ठिकाणचं तापमान जर म्हणसाल तर मला भल्लं थंड वाटलं. कारण आजूबाजूला की नाही या ठिकाणी म्हणजे संत्र्याचे बगीचे आहेत, केळीचे बगीचे आहे, बागायचे आहे, इकडं मळगे भाऊची नर्सरी दिसतं पाठीमागं आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर खाली नंबर दिला, या नंबरवर करा फोन. आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे पैसे कमी असतील तर फोन केल्यावर तुम्हाला लोन बी भेटणार आहे. तर टेन्शन न घेऊ, या ठिकाणी एकदा प्लॉट पहा आणि पटला तर नक्की एखादा प्लॉट तुम्हाला भविष्यासाठी या ठिकाणी घ्यायला काहीच हरकत नाही.